आया, आया या इकडून सावकाशी संघाशी या मामा डॉक्टर गरड आलेत बघ ठाव आहे कि मला बसा डाक्टर काय म्हणतो रे डाक्टर मामा है? ओ मला कॅन्सर झालाय हो ऑपरेशन शिवाय पर्याय नाही बघा साध पाणी देखील गिळलं जात नाही त्याला मी काय करणार करणारे मी काय डॉक्टर आहे दाखव रे अहो मामा आ? आता आमची सारी श्रद्धा तुमच्या पायाशी आहे तुम्हीच साऱ्या त्रिलोकाचे डॉक्टर आहात <laughs> आता माझं जे काय व्हायचंय ते तुमच्या हातूनच होऊन जाऊ दे अरे डॉक्टर अरे मी काय म्हणते माझ्या हातचं औषध चालेल काय तुला साथ... अरे तू तु स्वत मोठा डॉक्टर ना माझ्यासारख्या आडाने धनगराकडनं औषध घेतोय म्हटल्यावर लोकांनी ऐकलं तर हसतील रे तुला हसू देत पण औषध मात्र तुम्हीच दिलं पाहिजे बघा चालेल असं चालेल। म्हणतोय थाळा भरून मिरची पुढं आणखी रे बाहेर मिरची कशासाठी शेंदळीच्या बरं व्हायचंय ना हो तुला गप्प पडकी मिरची یهوリス ها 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 گٹ اس پین و کا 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 ترا ٹکٹ ہستا ہے برکہ تے पण खा तू खा खा रे बाबा काय होत त्याला खा बस बास बास डा बास डॉक्टर मिरची खाल्लीस तुला का तुझा आजार जळालाय बघ हा तुझा सामना आजार जळाला आता बरं वाटतंय बघ तुला आयुष्यात कधी तारस व्हायचा नाही बघ तुला जा आरामात जा होय